नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. महाविकास आघाडीनं प्रकाश आंबेडकरांना मोठा दणका देण्याचं ठरवलं असल्याची माहिती आहे. अकोल्यातून प्रकाश आंबेडकर यांचा पराभव करण्यासाठी काँग्रेसनं उमेदवार देण्याचं ठरवलं आहे. डॉक्टर अभय पाटील हे आंबेडकरांच्या विरोधात निवडणूक लढवणार असून त्यांनी प्रचारही सुरू केला आहे. काँग्रेस संसदीय मंडळाचं याबाबत शिक्कामोर्तब केल्याची माहिती देण्यात आली आहे. दरम्यान यामुळे प्रकाश आंबेडकरांना अकोल्यात काँग्रेसचा पाठिंबा देणार या शक्यतेला आता पूर्णविराम मिळाला आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.